नमस्कार, आजच्या या विशेष पॉडकास्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
मला वाटते की पुसदसाठी सगळ्यापेक्षा गंभीर प्रश्न जर असेल तर ते आहे स्वच्छता. महिनापूर्वीच इंदोरला दौरा केला होता. इंदोरची स्वच्छता ही जगात खूप फेमस आहे. माझी एक संकल्पना आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये एक सुंदर ग्लो गार्डन आहे, तसंच ग्लो गार्डन पण एक पुसदमध्ये एक चांगल्या गार्डनमध्ये ग्लो गार्डन जी एक संकल्पना आहे ते पण आपण नक्की करणार. आणि मागील एक वर्षापासून मी अजितदादांना दोन वेळेस भेटून आलेली आहे आणि ते संकल्पना आहे पुसद रिव्हर फ्रंट बनवायची. भरपूर व्यापारी लोकांना आम्ही भेटलेले आहे, तर त्यांची सुरक्षितता खूप महत्वाची आहे. आणि सुरक्षिततासाठी अजून एक महत्वाचा विषय आहे की रोडवर जे काही ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करता येईल. जी जगामध्ये टॉप टेन मधून एक आहे पुण्याची वारे गुरुजीची शाळा. तो मला माझी इच्छा आहे की आपले पुसदमध्ये पण त्याच प्रकारे आपली शाळा राहिली पाहिजे आणि आपले पुसद पण पुसदमधली एक शाळा जगात नंबर टॉप टेन मध्ये एक आली पाहिजे. जर मी नगराध्यक्ष झाली तर मला माहित आहे की मला दिल्लीवरून कोणता फंड आणायचा आहे, मला डीपीडीसी मधून कोणता फंड आणायचा आहे. यावेळेस असं नाही सांगणार की दादा मी इंद्रनील नाईक साहेबांची पत्नी आहे, मी सांगणार दादा आपल्या पक्षाची नगराध्यक्ष आहे मी, मला रिव्हर फ्रंटसाठी फंडिंग द्या सर.
बरोबर. भाषांमध्ये तुमचं प्रभुत्व आहे?
मला सहा लँग्वेज कम्प्लिटली येतात सर, सहा लँग्वेज बोलू शकते मी. पुसदमध्ये सगळे खेडेपाड्याचे जी मुलं आहे, युवा मुलं, ते पुसदमध्ये येतात आणि तिथे एक चांगली अभ्यासिका, मोठी अभ्यासिका राहिली पाहिजे की त्यांना अभ्यास करायला सोपा राहिला पाहिजे. आणि ह्या अभ्यासिकामध्ये डिजिटल अभ्यासिका पण राहिली पाहिजे की मुलांना सगळ्याच प्रकारचं साहित्य उपलब्ध राहिला पाहिजे. सुसंस्कृत पुसदसाठी असं जर आपण विचार केला तर याच्यामध्ये मी सगळ्यापेक्षा जास्त ऍक्टिव्ह असेल. मी स्वतः नवरात्रीला गरबा करायला जाते. आम्ही वुमेन्स क्रिकेट लीग पण घेतात जिथे महिलांना क्रिकेट खेळायची संधी भेटते. जर पुसदचा एंट्री पॉइंटच आपला पूस नदी आहे आणि तिथे आपण रिव्हरफ्रंट आणलं तर ते खूप सुंदर होईल. सकाळी सहा पासून डे स्टार्ट होतात तो रात्री बारा पर्यंत चाल. मोठे लोकांच्या, सिनियर लोकांची मार्गदर्शन शंभर टक्का आहेच, पण युवांची पण नवीन आयडियाला घेऊन विजनरी काम करू शकणार आहेत. मी लाडकी बहीण या योजनाचा जास्तीत जास्त लाभ भेटण्यासाठी मुल महिलांसाठी लाडकी बहीण सहायता कॅम्प उभारणी केली होती. लाडकी बहिणीची ह्या लाडकी ताईला पण ते आशीर्वादित ठेवणार आणि त्यांचा प्रेम माझ्यावर राहणार. पुसद नगर म्हणजे आपला सगळ्यांचा घर, तो या सगळ्या आपल्या घरांसाठी, आपल्या लोकांसाठी आपण किती चांगलं करू शकणार आणि कोणता व्यक्ती करू शकणार हे जाण सूझबूझ आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि मला विश्वास आहे की जनताचा प्रेम आमच्या सोबत राहणार आहे.
निश्चितच.
आणि तसंच नगराध्यक्षाला आपण निवडून आणा जे आपल्या पुसदला स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवणार.